निर्भिड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आजपासून मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शिवतीर्थ दादर अशी मुक्त संवाद यात्रा काढण्यात येणार आहे. या यात्रेमध्ये प्रमुख उपस्थित शिवसेना नेते तथा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे राहणार आहेत. तर मार्गदर्शक म्हणून शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे या असणार आहेत. त्यानिमित्ताने शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे आणि सचिन अहिर हे मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीत दाखल झाले आहेत आणि माँ साहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचे दर्शन घेतले आहे. माँ साहेब जिजाऊ यांना अभिवादन करून या यात्रेमध्ये पायी देखील चालणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
मला खूप काही बोलायचं होतं, पण ते नाही, कर्जमाफी सुद्धा त्यांनी केलं.
मागच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा ईव्हीएम हॅक झाल्या होत्या.
बऱ्याच ठिकाणी. तुम्हाला सांगू, मी उत्तर प्रदेशचा संपर्क प्रमुख नेता तिथला पण आहे. मी जवळपास 13, तिथले 13 डिस्ट्रिक्ट असे आहे की 70% मुस्लिम बहुल्य संख्या आहे त्यांची. आणि त्या मुस्लिम बहुल्य संख्येमध्ये मुसलमान झालं पाहिजे की नाही? तर मुसलमान आलेच नाही तिथे. शर्मा, तिथे यादव, तिकडे असे असे लोक त्या ठिकाणी आले. म्हणजे तुम्ही कशाने काय कोणत्या पद्धतीने त्या ठिकाणी केलं हे दिल्लीच्या इमामाने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. तेव्हा ये सब हमारे सब लोग ये MIM वालों को पकड़ के सब कर रहे हैं, ये गलत है आणि म्हणून त्यांना पण राग येतो. पण जर समजा आता मोदीजी आले, तुम्हाला सांगतो, मोदीजी परत आले तर संपूर्ण देश कोलॅप्स होऊन जाईल. हिटलरशाही होणार, हिटलरशाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.